काऊ.
काय तुझी जेवताना मस्ती चालू आहे पिला. हो नाही हो, पाठी हो, पाठी हो, पाठी हो.
ते कशाला पकडायचं?
अरे यार, पाठी हो, हा पाठी हो, पाठी हो. हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय, हे बाय.
काऊ, ए काऊ, तो बघ काऊ आला काय बघ. लेकू, काऊ आला काय बघ. अरे, काऊ आला काय बघ. काऊ आला का बघ.
काय मस्ती चालू आहे रे यार. लेकू किती मस्ती करत. हा खा खा, तुला दिलेलं खा खा, तुला पुढ्यातलं दिलेलं खा तू. काय काय काय?
तुला कांदा कशाला पाहिजे काय?
काय जाता परत पडशी.
तुला वाटतं तिकडे जाऊन येशील तर आम्ही बघणार नाही. ए. बाई, अरे तुला डान्स करायचाय.
अरे ढोवा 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 झाला असता आता. हो काय हो देखो किती मस्ती करतस रे. हो काय हा डबो घे, घे डबो.
आठवलं का इकडे यायचं लगेच.
पिलार काय काय चालू आहे?
काऊ
काय करते, काय करते, काय करते रे माझे लेकू?
काऊ.
हा ए, ए, ए. काय बोलतोय ते? काय बडबडताय?
रागाने बघतोस.
टपाक टपाक.
चाव चाव आता चाव. काय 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 पडशी.
तोंड काय लेको, मी एका हाताने पकडलंय ना. आता तू मला चावायला येऊ नको, मला माहिती मला चावायला येतोस.